Bhiwandi महानगरपालिकेच्या पथकानं बनावट तूप बनवणाऱ्या फॅक्टरीचा पर्दाफाश केलाय. ईदगाह स्लॉटर हाऊस परिसरातल्या खाडीलगत म्हशी आणि रेड्यांच्या चरबीपासून हे बनावट तूप बनवलं जात होतं आणि ते शहरातल्या खानावळी आणि हॉटेल्समध्ये विकलं जायचं. त्याचाच पालिकेनं पर्दाफाश केलेला आहे. हे कसं सुरू होतं बघूया.
जेवणात मस्त फोडणी दिलेलं वरण आणि त्यावर सोडण्यात येणारी साजूक तुपाची धार किंवा पोळीला हलकसं पुसलेल्या तुपाचा येणारा सुगंध, हे ऐकून सुद्धा तुमच्या तोंडाला पाणी आलं असेल. मग समोर हे पदार्थ ठेवताच धीर कसा धरवेल बरं? पण थांबा, कारण तुम्ही खाताय ते तूप खरंच साजूक आहे का, की म्हशी आणि रेड्यांच्या चरबीपासून बनवण्यात आलेल्या तुपासारखा दिसणारा पदार्थ आहे? भिवंडीत अशाच एका फॅक्टरीचा पर्दाफाश झाला, जिथं गुरांच्या चरबीपासून तूप बनवण्याचा उद्योग सुरू होता. भिवंडीच्या ईदगाह स्लॉटर हाऊस परिसरात गुरांची चरबी वितळवून बनावट तूप बनवण्यात येत होतं. परिसरातील अनेक खानावळी, हॉटेलात हेच तूप अनेकांच्या ताटातही वाढलं जायचं. पालिकेच्या पथकानं या ठिकाणी छापा टाकला तेव्हा सुद्धा अशा रीतीनं तूप बनवणं सुरूच होतं.
तत्कालीन अधिकारी शाकीब खरबेंचा फोन आला आणि त्या अनुषंगाने सदर ठिकाणी मी धाव घेतलं आणि पाहणी केली असता या ठिकाणी बरेच काही समजा असं म्हशीच्या चरबीने चरबी काढून त्यामध्ये तापून घी बनवायचं हे चालू होतं आणि डबे काही भरण्याचं काम चालू होतं. त्या अनुषंगाने सदर पाहणी केल्यानंतर सर्व आम्ही जप्त करण्यात आलेले आहे आणि काही याच्यावर आम्ही पोलीस दाखलसाठी पण आम्ही नाव वगैरे घेण्यात आलेलं आहे.
मिळालेल्या माहितीची शहानिशा केल्यानंतर स्लॉटर हाऊस या बंद असलेल्या कत्तलखान्याच्या परिसरात पथक पोहोचलं. खाडीच्या घाणी शेजारीच एका भल्या मोठ्या कढईत या गुरांची चरबी वितळवण्याचं काम सुरू होतं. त्या चरबीपासून तयार होणारं तूप डब्यांमध्ये भरून हॉटेल आणि खानावळींना पोहोचवलं जाणार होतं. या उद्योगाविषयी पालिकेकडे अनेक तक्रारी केल्या होत्या.
महानगरपालिकेकडे अशा मोठ्या प्रमाणात अनेक तक्रारी या कारखान्यासंदर्भात आल्या होत्या. या ठिकाणी अनेक परिसरातील नागरिकांना उग्र असा वासाचा सामना दररोज करावा लागत होता. याच अनुषंगाने महानगरपालिकेने आज अचानक धाड देत या ठिकाणी कारवाई करण्यात आली व पुढील कारवाई या सुरू आहे, परंतु अजूनही कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल महानगरपालिकेकडून करण्यात आला नाही.
पथकानं भट्टीवरील ठेवलेल्या कढईतील चरबी ओतली. त्या कढईसह बनावट तुपाचे डब्बे आणि इतर साहित्य जप्त केलं. ही फॅक्टरी चालवून अनेकांची फसवणूक करणाऱ्या, आरोग्याशी खेळणाऱ्यांविरोधात भोईवाडा पोलीस ठाण्यात गुन्हाही नोंदवण्यात आलाय. अशा तऱ्हेनं आरोग्याशी खेळून पैसे कमावणारे आणखीही असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तूप खाण्यापूर्वी ते खाण्यायोग्य आहे की नाही याची खात्री आपणच करायला हवी. अशी फसवणूक टाळण्यासाठी अधिकृत विक्रेत्यांकडूनच खाद्यपदार्थ घ्यायला हवेत. भिवंडीहून मोनीश गायकवाडसह रशीद इनामदार, Pudhari News, Mumbai.